तालुका शहादा प्रकाशा येथे मांगल्यम इंटरनॅशनल स्कूलच्या वतीने अवतरली वारकरी दिंडी सोहळा संपन्न. सविस्तर वृत्त. दिनांक 16/7/2024 रोजी मांगल्यम स्कूलच्या वतीने शाळेत आषाढी एकादशी निमित्त वारकरी दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. या दिंडीमध्ये नर्सरी ते चौथीपर्यंतचे विद्यार्थी सहभागी झाले होते. सर्व विद्यार्थी वारकऱ्यांच्या वेशभूषेत उपस्थित होते. विठ्ठल रुक्मिणीच्या वेशात असलेल्या विद्यार्थ्यांचे पूजन शाळेचे मुख्याध्यापक सौ अश्विनी उपासनी यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. विद्यार्थ्यांना शिक्षण तर आवश्यक आहेच, परंतु शिक्षणासोबतच सण, संस्कृती व परंपरेचे महत्त्व जाणून घेणे हे देखील राष्ट्रहिताच्या दृष्टीने तितकेच महत्त्वाचे ठरते. म्हणून असाच वैष्णवांचा जणू कुंभमेळा ठरावा असा हा आषाढी एकादशीचा पंढरपूर नगरीतील उत्सव मांगल्यम स्कूल विद्यार्थ्यांनी प्रकाशा नगरीत दिंडी सोहळा काढून प्रकाशावासियांना पंढरपुरातील अनुभूती देण्याचा प्रयत्न केला. या वारकरी दिंडीतील लेझिम पथक तसेच अभंगावर चिमुकल्यांनी केलेले नृत्य हे सुद्धा विशेष आकर्षण ठरले. या चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या आकर्षित वेशभूषा पाहून गावातील नागरिकांच्या मनात आनंदमय वातावरण निर्माण केले. या वारकरी दिंडीत विद्यार्थ्यांचे पालक देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी दिनेश सामुद्रे, प्रकाशा.